गोव्यात सध्या कोट्यवधी रुपयांची विकास कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत, पण यातील अनेक कामांचा उद्घाटनापूर्वीच फज्जा उडालाय. सोमवारी मध्यरात्री पणजीतील न्यायालयासाठी बांधलेल्या नव्या इमारतीच्या छताचे पत्रे उखडून गेल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले, कारण या इमारतीचं अजून उद्घाटन देखील झालेलं नाहीये. गोव्यातील पणजीच्या जवळच असलेल्या मेरशी पंचायत क्षेत्रात उत्तर goa जिल्हा आणि सत्र न्यायालयासाठी सरकारनं नवीन इमारत बांधली. ही इमारत सध्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. मात्र उद्घाटनाचा मुहूर्त काढण्याआधीच इमारतीच्या छताचे पत्रे उखडून गेलेत. सोमवार 22 रोजी मध्यरात्री 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह पडलेल्या मुसळधार पावसामुळे छताचे पत्रे उखडले आहेत. या घटनेमुळे कोट्यवधी रुपये खर्च करून केलेल्या विकास कामांचा खरंच गोवेकरांना लाभ होईल का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.